मित्रांनो, मार्केटमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय बघितलेले असतील. काही व्यवसाय आपण हे ग्रामीण भागामध्ये बघितले असतील किंवा काही व्यवसाय हे शहरी भागामध्ये बघितले असतील आणि काही व्यवसायामध्ये खूपच चांगलं प्रॉफिट मिळत असतं आणि काही व्यवसायामध्ये काही जणांना खूपच कमी प्रॉफिट मिळत असतं. प्रत्येकजण वेगवेगळे व्यवसाय हे करत असतो आणि कोणत्या व्यवसायामध्ये किती प्रॉफिट मिळतं हे त्या व्यवसायावरती अवलंबून असतं. व्यवसाय करताना तो व्यवसाय कोणता आहे यावरती सुद्धा त्या व्यवसायाचं यश आणि अपयश हे अवलंबून असतं आणि प्रॉफिटचं गणितसुद्धा त्याच्यावरतीच अवलंबून असतं. आणि आपण जो आज व्यवसाय बघणार आहोत मित्रांनो, तो व्यवसायसुद्धा अतिशय जबरदस्त आहे आणि ह्या व्यवसायामध्ये मित्रांनो जगातील सगळ्यात जास्त प्रॉफिट आहे. मित्रांनो, आपण उदाहरणासहित बघणार आहोत, आपल्यालासुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल मित्रांनो. आणि हा व्यवसाय मित्रांनो घरी बसल्या बसल्या खूपच कमी गुंतवणुकीमध्ये सुद्धा चालू करता येणार आहे. अतिशय जबरदस्त असं प्रॉफिट आहे आणि शिवाय वर्षभर चालणारा व्यवसाय आहे. असं नाही की एखाद्या महिन्यामध्ये किंवा एखाद्या सीझनमध्ये चालला आणि पुढे नाही चालला. वर्षाचे बाराही महिने सतत चालणारा व्यवसाय आहे. ग्रामीण भाग असू द्या किंवा एखाद्या शहरामध्ये असू द्या, कुठल्याही भागामध्ये सर्वात जास्त प्रॉफिट मिळणार आहे. आणि ह्यासाठी आपण एक उदाहरण बघूयात मित्रांनो. हे पार्लेचं दहा रुपयाचं पॅकेट आहे मित्रांनो आणि ह्या पॅकेटवरती ह्याची जी किंमत आहे ती दहा रुपये आहे आणि दहा रुपयापेक्षा जास्त हे पॅकेट कुणीही जास्त विकू शकत नाही, संपूर्ण देशामध्ये आणि कुठेच विकू शकत नाही. कुणी जर हे पॅकेट दहा ऐवजी अकरा रुपयाला किंवा बाराला विकलं तर कुणीही घेणार नाही. ह्याचं कारण म्हणजे मित्रांनो M R P, maximum retail price. ह्याची जी प्राईज आहे मित्रांनो ही फिक्स आहे आणि फिक्स प्राईजलाच हे विकावं लागणार आहे कुठल्याही भागामध्ये. यामुळे मित्रांनो बऱ्याचशा व्यवसायामध्ये प्रॉफिट जे मिळत असतं ते लिमिटमध्ये मिळत असतं. परंतु मित्रांनो आपण जो आज व्यवसाय बघणार आहोत ह्या व्यवसायामध्ये मित्रांनो जगातील सगळ्यात जास्त प्रॉफिट मिळणार आहे आणि ह्या व्यवसायामध्ये मित्रांनो एम आर पीची कुठल्याही प्रकारची झंझट असणार नाही. असे खूपच कमी व्यवसाय आहेत मित्रांनो की ज्यामध्ये जगातील सगळ्यात जास्त प्रॉफिट मिळतंय, असे खूप कमी व्यवसाय आहेत. आणि त्या व्यवसायामधीलच एक जबरदस्त व्यवसाय म्हणजे मित्रांनो त्या व्यवसायामधलं जे प्रोडक्ट आहे ते प्रत्येक घराघरामध्ये वापरलं जातं आहे. असं कुठलं घर आपल्याला दिसणार नाही त्या घरामध्ये हे प्रोडक्ट वापरलं जात नाही. प्रत्येक घराघरामध्ये हे प्रोडक्ट वापरलं जातं आणि ते प्रोडक्ट म्हणजे मित्रांनो कपड्यांचा व्यवसाय आहे. मित्रांनो कपड्यांच्या व्यवसायामध्ये आपण जर होलसेल फॅक्टरीकडून डायरेक्ट माल घेतला तर त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं प्रॉफिट मिळत असतं आणि ग्राहकांनासुद्धा खूपच कमी पैशामध्ये आपल्याला माल हा सेल करता येत असतो. आणि ह्याच कपड्यांच्या फॅक्टरीबद्दल मित्रांनो मी आज आपल्याला एका अशा फॅक्टरीची ओळख करून देतोय. त्या फॅक्टरीमध्ये खूपच स्वस्तामध्ये माल मिळतोय. स्वतः हे मॅन्युफॅक्चरर आहेत, आपण बघू शकता मित्रांनो प्रत्यक्षपणे या ठिकाणी कपड्यांचे माल तयार केला जातोय आणि याची अधिक माहिती आपल्याला वैशाली मॅडम देतील.
शकता ग्रेचं जे आहे ना फोल्डिंग केली जात आहे. तर बेसिक तुम्हाला समजलं असेल की साडी कशी बनणार आहे, तर हेच प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात. फक्त प्लेन कपडा आहे, म्हणजे की याच्यावर काहीच काम केलेलं नाहीये बघा, अगदी प्लेन आहे आणि मटेरियल पण एकदम सॉफ्ट आहे बाबा. खूप छान कलेक्शन आहे. हे पूर्ण मेजरमेंट घेऊन इथं म्हणजे जे आहे हे फोल्डिंग या हिशोबाने ते आपल्या पद्धतीने करत असतात. आणि नेक्स्ट प्रोसेस आपण बघूया की ग्रेच्या वरती जी आहे ना ती प्रिंटिंग केली जाते. तुम्ही या साईडला बघू शकता, या पद्धतीने पूर्ण ग्रे वरती प्रिंट केली गेली आहे. अजून पुढची प्रोसेस पण आहे, म्हणजे हे सगळं फोल्डिंगचं इथे काम चालत असतं. तर नक्कीच मंडळी तुम्ही बिझनेस करण्यासाठी एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जुडून बिझनेस करू शकता.
या साईडला तुम्हाला प्लेन कपडा दिसतोय, म्हणजे तुम्हाला बेसिक स्टार्टिंग जी आहे मी तुम्हाला दाखवते. अगोदरची पण प्रोसेस आहे, त्याला प्लेन कपडा एक व्हाईट ग्रे पॅटर्न असतं, ते ग्रे पॅटर्न नंतर कलर वाईज असे बंडल्स आहे. म्हणजे हे जे आहे ना प्लेन कपडा आहे, शंभर मीटरचा एक पूर्ण एक थान असतं, त्याच्यातून साडीची कटिंग होते. त्याच्यानंतर जी प्रोसेस असणार आहे म्हणजे की लेस हवं तुम्हाला, सिरोस्की हवंय, तुम्ही या साईडला बिलकुल नाही सर, ही साडी अजून तयार होण्याची खूप म्हणजे एकदम बेसिकच जे आपण म्हणतो ना बेसिक स्टार्टिंग रेंज, ती सुरुवात बेसिक आहे.
म्हणजे ही साडी अजून तयार नाही झालेली.
आणि या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण गोडाऊन एकदम भरलेला आहे. जसं तुम्ही एक कलेक्शन मी तुम्हाला एक दाखवते, या साईडला तुम्ही बघा ही बेसिक झाल्यानंतर थोडंसं लाइनिंग दिलं जातं त्या साडीवर, तर या पद्धतीने लाइनिंग तुम्हाला मिळणार आहे. तर याच्यावर पण डिझाईन्स बनवल्या जाणार आहे, म्हणजे जसं कस्टमरची डिमांड असेल त्या हिशोबाने. आपण पुढची प्रोसेस बघूया की कसं असणार आहे. तर मंडळी तुम्ही या साईडला बघू शकता की साडीची कटिंग कशी करतात. आपण सहा मीटरची साडी वेअर करत असतो, तर ते बघा प्रॉपर असं कटिंग केलं जातं. त्याच्यानंतरची पण मी तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे, म्हणजे की डिझाईन अजून याच्यावर बनणं बाकी आहे. शंभर मीटरचा पूर्ण एक कपडा असतो, पूर्ण थान असतं, त्याच्यातून कटिंग होते साडी, त्याच्यातून नंतर आपल्याला ब्लाऊज पीस हवं असतं. म्हणजे की टोटल प्रोसेस तुम्हाला बघायची आहे या व्हिडिओमध्ये. छान छान सुंदर आणि व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तुम्ही बघू शकता लाईव्ह जे एम्प्लॉय आहेत ते व्यवस्थित काम करतात, वर्क करतात, त्यांना जसं काम सोपवलं गेलं आहे त्या पद्धतीने करणार आहे. बघा कटिंग पण होत आहे, परत फोल्डिंग होणार आहे, फोल्डिंग नंतर तुम्हाला व्यवस्थित पॅकिंग होणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला वर्क हवं असेल तर वर्क पण तुम्हाला मिळणार आहे. हा तुम्हाला प्लेन कपडा मिळणार आहे. तर प्लेन कपडा पण आपण बघितला फर्स्ट, आणि या साईडला पण बघू शकता भरगच्च तुम्हाला साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. महिला एखादी बसली असेल घरी आणि तिला वाटतं बिझनेस स्टार्ट करावा, फक्त साड्या हव्यात आणि वेगवेगळ्या क्लॉथ मध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये, नक्की तुम्ही Jalan mega mart मध्ये एकदा या, तुम्हाला सर्व जे कलेक्शन आहे साड्यांच्या क्लॉथिंगचे एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्येच मिळणार आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता तुम्हाला कुठली अशी फाटकी तुटकी साडी नकोय ना, तर ते हेच काम ते करताय की तुम्हाला एकदम स्वच्छ आणि चांगली आणि व्यवस्थित बघून साडी मिळाली पाहिजे ना, त्याच्यासाठीच हे जे आमचे एम्प्लॉय आहे ते काम करत आहे की तुम्हाला एकदम व्यवस्थित कुठलीही साडी एकदम व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सोबत जावं हे ते काळजी घेत असतात, कारण तुमचं पण कस्टमर बिघडायला नको.
म्हणजे हे साडी एक किती मीटरचं थान असतं हे?
ही हे पूर्ण शंभर मीटरचं थान असणार आहे सर. या पद्धतीने तुम्हाला बघा या पद्धतीने फोल्डिंग केली जाते आणि त्याच्यावर फोल्डिंग केल्यानंतर या साईडला फोल्ड जी करतात ना ती इथे ठेवली जाते आणि असे बंच जे आहेत ना या पद्धतीने पूर्ण बंच जे आहे ते बांधले जातात. त्याच्यानंतर अजून त्याच्यावर प्रोसेस केली जाते, कारण कस्टमरची किंवा व्यापाऱ्याची जशी डिमांड असेल त्या हिशोबाने इथं सगळं वर्क केलं जातं. आपण पुढची प्रोसेस पण बघूया. मंडळी आपण दुसऱ्या फ्लोअरवर आलो आहोत. त्याच्यानंतर अजून थोडीशी याची प्रोसेस असणार आहे, तुम्ही बघू शकता जिथपर्यंत तुमची नजर जाणार आहे तिथपर्यंत फक्त साड्याच साड्या मिळणार आहे. तर महिलेला असं म्हणतो ना महिलेला किंवा महिलेला खूप लालच असते आणि खूप आशा असते की तिला चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या स्वस्त क्वालिटीच्या साड्या मिळायला पाहिजे. तर तुम्हाला मी दाखवते की साडीची नेक्स्ट जी प्रोसेस आहे ती अशी असणार आहे. म्हणजे या साईडला तुम्ही बघू शकता वर्क साडी आहे. ही दीदी जी आहे ना व्यवस्थित फोल्डिंग करत आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला रेडी पूर्ण ब्लाऊज सोबत सुद्धा मिळणार आहे. खाली तुम्ही सहा मीटरची साडी बघितली, त्याच्यानंतर तुम्हाला वरती आल्यानंतर साडीची ही प्रोसेस असणार आहे. इथं आल्यानंतर त्याचं फोल्डिंग केलं जातं, त्याच्यानंतर परत एकदा चेकिंग पण होते. या साईडला पण चेकिंगचं काम चालू आहे, म्हणजे स्टोन वर्क, सिरोस्की वर्क एकदम प्रॉपर आहे की नाही हे सगळं एकदम व्यवस्थित चेकिंग केलं जातं. या साईडला तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा म्हणजे बंच ठेवलेले आहे. ज्यांचं ज्यांचं काम आहे व्यवस्थित सगळे व्यवस्थित करतात, कारण कस्टमरला कुठलीही चुकीची गोष्ट जाऊ नये हे पहिले Jalan mega mart नोटीस करतं, कारण कस्टमर एकदा जर बिघडलं तर ते पुन्हा नाही येत. आणि लेडीज लोकांची सवय असते एक लेडीज सोबत ती दहा लेडीज लोकांना खराब करते. त्याच्यापेक्षा एकदम स्वच्छ आणि चांगलं जे पण आपण प्रॉडक्ट घेतो ते एकदम व्यवस्थित द्या असं आमचे सर म्हणतात. त्याच्यामुळे पूर्ण प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट मिळत असतं. आणि या साईडला तुम्ही बघू शकता की फर्म जे आहे व्यवस्थित आपण म्हणतो की एकदम साफसुथरं साडी हवी आम्हाला, कोणाला द्यायची कोणाला विकायची आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही एकदम असं व्यवस्थित फोल्डिंग करून दिली जाते तुम्हाला. त्याच्यानंतर धाग्याचं जे आहे ना फिनिशिंग हे बघू शकता मंडळी, या पद्धतीने या साईडला हे जे एम्प्लॉय आहेत ना हे पूर्ण असं धाग्याचं प्रॉपर काम करतात. सर तुम्ही बघू शकता की साडी एकदम पॅक पॅक एकदम व्यवस्थित आम्हाला हवी, तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने त्या धाग्यांचं पूर्ण फिनिशिंग सोबत काम करत असतात. बल्क वाईज बंच वाईज तुम्हाला सगळे कलेक्शन इथे मिळतात. एक दोन किंवा चार किंवा सहा पीस तुम्हाला इथे मिळत नाही. तर तुम्ही या साईडला पण ते जे एम्प्लॉय आहेत ते तेच काम करत आहेत. आणि या साईडला तुम्ही बघू शकता इथे पूर्ण कलर वाईज बंच आहे केलेले, तर याच्यात सहा पीसेस आठ पीसेस सेट बनवलं जातं. त्या पद्धतीने तुम्हाला Jalan mega mart मध्ये तिथे गेल्यानंतर बघायला मिळतात. तर नक्कीच मंडळी तुम्हाला खूप सुंदर आवडलं असेल कलेक्शन, तर तुम्हाला आता आता तरी वाटलं असेल की नक्की बिझनेस स्टार्ट करावा, ते पण एकदम मॅन्युफॅक्चर सोबत जुडून. तर मंडळी तुम्ही आता बघू शकता एकदम लेटेस्ट कंपनीच्या एकदम फॅक्टरी मधून आलेला हा माल आहे आणि इथं लावण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण रेडी साडी आहे हो, एकदम रेडी म्हणजे की एकदम गरमागरम आपण म्हणतो ना. आणि काठा पदराचं कलेक्शन खूप डिमांड असतं बाराही महिने.
तयार झालेला माल आहे म्हणजे फॅक्टरीमध्ये.
हा सगळा तयार झालेला आहे सर. ज्या ज्या लोकांना वाटते बिझनेस स्टार्ट करावा तर नक्की तुम्ही Jalan mega mart सोबत जुळून बिझनेस स्टार्ट करू शकता. बिझनेस करण्यासाठी Jalan mega mart खूप बेस्ट आहे, रिअल मॅन्युफॅक्चरर आहे. तुम्ही या साईडला बघू शकता, म्हणजे एकापेक्षा एक कलेक्शन तुम्हाला इथं मिळत असं. सेट वाईज सगळे कलेक्शन आपल्याला घ्यावे लागतात, सिंगल पीस इथे मिळत नाही. तुम्ही पीडीएफ थ्रू पण प्रॉडक्ट मागू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे, तुम्हाला सीओडी ची फॅसिलिटीज आहे, कॅश ऑन डिलिव्हरीची फॅसिलिटीज आहे. पण कॅश ऑन डिलिव्हरीची जी फॅसिलिटीज आहे त्याच्यात एक अट असणार आहे की तुम्हाला पन्नास टक्के पहिले पे करावं लागेल. जेव्हा तुमचं बिल होईल ना तेव्हा तुम्हाला पन्नास टक्के पे करायचं राहील. त्यानंतर तुमचं जेव्हा पण पाच सहा दिवसांनी जे प्रॉडक्ट येणार आहे त्यानंतर तुम्हाला पन्नास टक्के पे करावं लागणार आहे. म्हणजे कस्टमरची किंवा व्यापाऱ्याची जशी डिमांड असेल त्या हिशोबाने इथं सगळं वर्क केलं जातं. हे श्रृंगार एक आमचं सरांचं ब्रँड आहे मंडळी. आमच्या सरांच्या दोन तीन ब्रँड आहे, तर तुम्ही त्याच्यात पण तुम्ही पर्चेसिंग करू शकता. व्ही फोर एम आहे, Jalan mega mart आहे, त्याच्यानंतर श्रृंगार आहे. हे टोटल कलेक्शन आमचे सर मॅन्युफॅक्चर करत असतात. तुम्हाला जर बॉक्स पॅकिंग पण हवं असेल तर तुम्ही बॉक्स पॅकिंग पण घेऊ शकता. म्हणजे ही सगळी Jalan mega मार्टचे प्रोसेस आहे मंडळी. नक्कीच तुम्हाला आता वाटत असेल की बिझनेस स्टार्ट करावा, ते पण एकदम मॅन्युफॅक्चर सोबत जुडून. नक्कीच व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल, तुम्ही घरी बसल्याही कलेक्शन मागू शकता. घरी बसण्याचा अर्थ असा आहे, तुमच्या एरियात जे पण ट्रान्सपोर्ट एरिया असेल त्याचा ऍड्रेस द्या, त्या ऍड्रेसवर तुम्हाला तुमचं पार्सल नक्कीच मिळेल. कमीत कमी फक्त वीस ते पंचवीस हजारात तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडलाच असेल, मॅन्युफॅक्चर सोबत जुडण्याचा तुम्हाला आता इच्छा बाळगलीच असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका मंडळी.